नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या जीवनात आनंद कसा टिकवायचा याबद्दल थोडी चर्चा करूया. मित्रांनो, त्यासाठी एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला देणार आहे. एक मुलगा होता, अतिशय गुणी होता. त्याला चॉकलेट्स आवडायचे. त्यामुळे त्याची वडील एकदा घरी येताना त्याच्यासाठी त्याच्या आवडीचे चॉकलेट्स घेऊन आले आणि त्यापैकी एक चॉकलेट त्याला दिलं आणि त्याला विचारलं, तुला आनंद झाला का, तुला आवडले का चॉकलेट्स? तो म्हटला, मला खूप आवडले, मला खूप आनंद झाला, मी खरंच खूप खुश आहे, तुम्ही माझ्या आवडीचे चॉकलेट मला दिले, खूप खूप छान वाटलं, thank you पापा. तेवढ्यात त्याचा मित्र घरामध्ये आला आणि त्याच्या वडिलांनी त्याच्या मित्राला त्याच्यासमोर दोन चॉकलेट दिले. मित्रांनो, आता काय झालं असेल? जेव्हा या मुलांनी त्याला दोन चॉकलेट दिलेलं बघितलं तेव्हा याचा चेहरा पडलेला बघितला दिसला. त्यावेळेस वडील म्हटले, काय झालं बेटा, तुला अजूनही पहिला जेवढा आनंद होता तर तेवढाच आहे का? तो म्हटला तो म्हटला नाही, मला आता नक्कीच वाईट वाटतंय की तुम्ही त्याला दोन चॉकलेट दिले आणि मला एकच दिलं. मित्रांनो, या स्टोरीचा अर्थ हा आहे की जोपर्यंत आपल्याला दुसऱ्याकडे जास्त आहे हे माहीत नसतं तोपर्यंत आपल्याला जे मिळालंय त्यात आपण खूप खुश असतो. आणि जेव्हा आपल्याला कळतं की आपल्या आजूबाजूला आपल्यापेक्षा खूप आहे तेव्हा मात्र आपला आनंद कमी व्हायला सुरुवात होते. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, या परमेश्वराने सर्वांना ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याला त्याला दिलेलं आहे, तर त्याच्याकडे किती आहे म्हणून माझ्याकडे काही नाही असा विचार करण्याऐवजी माझ्याकडे जे आहे त्यामध्ये मी खूप खुश आहे असं जर तुम्ही ठरवलं तर तुम्हाला सुद्धा आनंद नक्की मिळेल. आणि म्हणतात ना, आनंदाचे डोही आनंद तरंग. जर का तुमचा डोह आनंदाने भरलेला असेल तर त्यावर येणारे तरंग सुद्धा आनंदाचे असतील. तर मित्रांनो, दुसरीकडे नक्की बघा, पण बघताना त्याच्याकडे किती जास्त आहे माझ्याकडे कमी असं न बघता आपल्याला जे मिळाले ते खूप आहे, त्यात आनंद शोधा आणि नक्की आपल्याला या आनंदाचा फायदा होईल. धन्यवाद.